आज रविवार 23 जून 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्या दिवशी संध्याकाळ झाल्यावर येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, आपण अलीकडे जाऊया. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर येशू मचव्यात होता तसाच ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. नंतर मोठे वादळ आले आणि लाटा मचव्यावर अशा आदळत होत्या की तो पाण्याने भरू लागला. येशू तर मचव्याच्या मागील बाजूस उशास घेऊन झोपी गेला होता. तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी, आपण बुडत आहोत तरी आपणाला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगा राहा, शांत हो. मग वारा पडला आणि अगदी निवांत झाले. नंतर तो त्यांना म्हणाला, तुम्ही इतके भित्रे कसे? तुम्हाला विश्वास कसा नाही? तेव्हा ते अतिशय घाबरले आणि एकमेकास म्हणू लागले, हा आहे तरी कोण? वारा आणि समुद्र हे देखील याचे ऐकतात. चिंतन. माणसाच्या जीवनात चार प्रकारचे नातेसंबंध त्याच्यावर सातत्याने प्रभाव पाडत असतात. स्वतःशी असलेला नातेसंबंध एकतर त्याला आत्मविश्वासाचे दान देतो किंवा त्याच्यात न्यूनगंड निर्माण करू शकतो. इतरांशी असलेले नातेसंबंध त्याच्यात सुरक्षितेचे भावना निर्माण करू शकतात किंवा त्याला असुरक्षित करू शकतात. परमेश्वराशी असलेला नातेसंबंध त्याच्यात अपराधीपणा निर्माण करू शकतो किंवा त्याच्यात कृतज्ञतेची भावना उत्पन्न करू शकतो. निसर्गाशी असलेले नातेसंबंध त्याच्या शरीरावर आणि मनावर प्रभाव पाडतात. आजची तिन्ही वाचने या संबंधावर प्रकाश टाकतात. पहिले वचन, परमेश्वराच्या ह्या निसर्गावर संपूर्ण ताबा आहे. परमेश्वर इयोबाला विचारतो, समुद्राची मर्यादा कोणी ठरवली? या निसर्गात जेव्हा काही उत्पात घडून येतात तेव्हा काही माणसाच्या निष्काळजीपणामुळे तर काही केवळ निसर्ग नियमानुसार होत असतात. मात्र परमेश्वराचा हा निसर्गावर संपूर्ण ताबा आहे असे आपली श्रद्धा आपल्याला सांगते. दुसरे वचन, ख्रिस्ताठायी जीवन जगणारी व्यक्ती ही एक नवी उत्पत्ती आहे. आजच्या दुसऱ्या वाचनात संत पौल करंथीच्या लोकास सांगतो, जर कोणी ख्रिस्ताठायी जीवन जगत असेल तर तो नवी उत्पत्ती आहे.
ख्रिस्त सर्व काही मुळापासून नवीन करीत असतो. त्यामुळे ख्रिस्ताशी, पर्यायाने देवाशी जर आपला संबंध सुदृढ असेल तर माणूस एक उच्चतम पातळीवर जीवन जगू शकतो, कारण ख्रिस्त जीवनातील सर्व प्रकारचे वादळवारे शांत करू शकतो. आजच्या शुभवर्तमानात येशू वादळ शांत करतो. येशूने एकीकडे समुद्रातील वादळ शांत केले आणि त्याच वेळी प्रेषितांच्या मनातील अल्पविश्वासाची वादळेही शांत केले. भीतीऐवजी त्यांच्या मनात एक आगळा विश्वास आणि आत्मविश्वास उत्पन्न झाला. माझ्या जीवनातील चार संबंध सुदृढ आणि निकोप आहेत का? कोणकोणती वादळे देवाने शांत करावीत असे मला वाटते?